महाराष्ट्रीयन टेस्ट मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे. डिझाईन आणि कलर चार्ट आणल्यानंतर तुम्हाला ऑर्डर केले फर्स्ट कलेक्शन तुम्ही पाहू शकतात, खूपच सुंदर असे डिझाईन मध्ये आता आणि तेही ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये. बॉर्डर ते एकदा पाहू शकतात, मीनाकारी बुटे आणि सुंदर अशी जबरदस्त अशी अट्रॅक्टिव्ह साडीच्या ज्या लुकची ना तुम्हाला जबरदस्त अशी बॉर्डर मिळते. ऑथेंटिक महाराष्ट्रीयन व्हरायटीज साड्यांमध्ये, ते पण ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये ट्रेंडी कलेक्शन पाहायचंय कुठे मिळणार माहितीये? मी सांगते आजच्या व्हिडिओमध्ये, म्हणून व्हिडिओ जे ना तो स्किप केल्याशिवाय पाहायचा आहे. तर मंडळी स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. आणि व्हरायटी तुम्ही पाहणार ना तर proper traditional authentic Maharashtrian taste मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे. डिझाईन आणि कलर चार्ट बघणार ना तर तुम्हालाही असं वाटेल की एकदा कॉल करून प्राइस तर नक्की विचारावी या आर्टिकलची की काय किमतीत तुम्हाला अवेलेबल होते. आणि खात्रीपूर्वक सांगते मंडळी, प्राइस आणल्यानंतर तुम्हाला ऑर्डर केल्याशिवाय तुम्ही स्वतःला थांबवू शकणार नाही याची मला पूर्ण गॅरंटी आहे. तर मंडळी फर्स्ट कलेक्शन तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर अशा डिझाईन मध्ये. आता तुम्ही पाहिलं असेल की जे आपण म्हणतो ना की ब्रॉकेट वर्क कलेक्शन जे असतं सिल्क अकॉर्डिंग, त्याच्यात बुटांमध्ये ना फूल पान किंवा मग आपण म्हणतो ना की पॅरेट, मोर, पिकॉक या टाईपचे डिझाईन असतात, म्हणजे की फिगर मोटिव्ह. पण तुम्हाला इथे मिळते ट्रिग्नोमेट्रिक डिझाईन्स. तुम्ही पाहू शकता या टाईपचं सुंदर कलेक्शन आणि तेही ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये. बॉर्डर ते एकदा पाहू शकतात, मीनाकारी बुटे आणि सुंदर अशी जबरदस्त अशी अट्रॅक्टिव्ह बॉर्डर. नुसती बॉर्डर अट्रॅक्टिव्ह नाहीये मंडळी, तर याचा पदर जर तुम्ही पाहणार ना तर अगदी खुशम खुश होणार आहात त्या टाईपचे हे कलेक्शन. तर मी तुम्हाला एकदा याचा पदरही दाखवून देते, सोबत सोबत मी तुम्हाला याचा ब्लाऊज पीसही दाखवणार आहे, जेणेकरून पूर्ण साडीच्या ज्या लुकची ना तुम्हाला कल्पना येणार आहे. तर मंडळी एकदा तुम्ही याचा पदर पाहू शकता की किती सुंदर असा पदर तुम्हाला याच्यात अवेलेबल होतोय. बॉर्डर तुम्ही पाहू शकता किती छान आणि जबरदस्त अशी बॉर्डर मिळते आणि पूर्ण साडीचा लुक तुम्ही पाहू शकता. प्युअर ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये तुम्हाला जेकाट ब्रॉकेट अकॉर्डिंग हे कलेक्शन इकडनं अवेलेबल होते, तेही अगदी फॅक्टरी रेट मध्ये आणि तेही प्रॉपर 630च्या कट मध्ये. आणि शानदार असं ब्लाऊज तुम्ही पाहू शकता आणि ब्लाऊजचा कटही तुम्ही पाहू शकता, 1 मीटर पेक्षाही जास्त कट सोबत तुम्हाला मिळते ब्लाऊज. कलर मॅचिंगची गोष्ट करू तर आपल्या महाराष्ट्रात जे कलर मोस्टली चालतात ना त्या कलर कॉम्बिनेशन सोबत व्हरायटी, जसं की रेड आहे किंवा हा ग्रीन तुम्ही पाहू शकतात किंवा मग हा वाईन कलर जो मी तुम्हाला ओपन करून आताच दाखवलाय आणि तुम्ही पाहू शकता तिथे मोर पीस कलर मध्ये सुद्धा तुम्हाला आर्टिकल अवेलेबल होणार आहे. बस हा 4 पीसचा सेट एक 4 कलर मॅचिंग सोबतच मिळणार आहे. पण ऑर्गेन्झा मध्ये अजून भरपूर डिझाईन्स तुम्हाला इकडे अवेलेबल होतात, तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने बुटा कॉन्सेप्ट तुम्हाला पाहिजे असतील किंवा मग ट्रेडिशनल फिगर मोटिव्ह सोबत तुम्हाला या पद्धतीची डिझाईन्स पाहिजे असतील किंवा मग तुम्हाला या पद्धतीने कलेक्शन पाहिजे असेल जे तुम्हाला मिळणार आहे बनारसी कॉन्सेप्ट मध्ये. शिवाय कदाचित तुम्हाला पिशवीमध्ये कल्पना येत नसेल आर्टिकलची तर मी तुम्हाला हा एक पीस ओपन करून दाखवून देते जेणेकरून तुम्हाला कल्पना येऊन जाणार आहे कलेक्शन्सच्या डिझाईन्सची. तर मंडळी, 108 रुपयापासून स्टार्टिंग रेंज असते इकडे आणि तुम्हाला कलेक्शन प्रत्येक टाईपमध्ये अवेलेबल होतात. शिवाय आता येत आहे फेस्टिवल सीझन, लवकरच येणार आहेत गणपती बाप्पा. तर तुम्हाला जर सीझन अकॉर्डिंग कलेक्शनची पर्चेसिंग करायची असेल आणि तुम्हाला पाहिजे असतील एकाच छताखाली हे सर्व कलेक्शन, तेही अगदी फॅक्टरी रेटमध्ये, तर तुम्ही यशोभूमी टेक्सटाईलमध्ये कॉल करून इन्क्वायरी नक्की करू शकतात. इतकंच नाही मंडळी, तर याशिवाय तुम्हाला daily wear concept, party wear, Bollywood collection किंवा मग semi work, embroidery work, full work collection, bridal collection हे व्हरायटी सुद्धा अवेलेबल होतील आणि कॅटलॉग, नॉन कॅटलॉग व्हरायटी. इतकंच नाही मंडळी, जर तुम्हाला पाहिजे असेल एकदम प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन तर तेही अवेलेबल होणार आहे आणि तेही फॅक्टरी रेटमध्ये. तर मंडळी, जर तुम्ही होलसेलर आणि डीलर आहात, तुम्ही एकदम आपण म्हणतो ना क्वांटिटी वाईजच ऑर्डरमध्ये डील करतात, तरीही तुमचं इकडे welcome आहे, स्वागत आहे. आणि जर तुम्ही रिटेल काउंटर चालवत आहात, एखादी माझी लेडीज मैत्रीण आहात आणि तुम्ही घरून करत आहात व्यापार आणि तुमचा ऑर्डर खूप मोठा नसणार आहे, 15 ते 20 हजारच्या अमाऊंटमध्ये असणार आहे, तरीही तुम्ही आमच्यासोबत जाऊन व्यापार करू शकतात. तर मंडळी, स्क्रीनवर नंबर चालत आहे, तुम्ही कॉल करून इन्क्वायरी करू शकतात, कारण फेस्टिवल सीझन चालत आहे आणि parcel to parcel, bundle to bundle माल इकडनं डेलीच्या डेली डिस्पॅच होत आहे. तर मंडळी, स्क्रीनवर नंबर चालत आहे, कॉल करा, इन्क्वायरी करा, तुमची ऑर्डर इकडनं बुक करा. आणि जर पॉसिबल असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस सुद्धा मेन्शन आहे. शिवाय कंपनी तुम्हाला पिकअप अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल करवते. तर पॉसिबल असेल तर सुरतला येऊन यशोभूमी टेक्सटाईलला नक्की व्हिजिट करा.